नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मार्तंड विजय अध्याय 12वा. मार्तंड विजय ग्रंथातील अध्याय 12वा हा अध्याय भक्तीची कसोटी आणि श्रद्धेची ताकद आणि देव कृपेचा दिव्य स्पर्श यांचा अनोखा संगम आहे. या अध्यायामध्ये भक्तांवर आलेली संकटे ही शिगेला पोहोचतात, पण भक्ताचा विश्वास ढळत नाही. मार्तंड प्रभूंचे तेज या अध्यायामध्ये आसरा बनून उभे राहते. जिथे मन अंधारात अडकलेले असते तिथे देव स्वतः प्रकाश घेऊन येतात. अध्याय 12 म्हणजे संकटाकडून सत्याकडे, भीतीतून धैर्याकडे आणि दुःखातून देवकृपेच्या दिशेने जाणारा प्रवास आहे. चला तर पाहूया अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जयाद्रिवासी म्हाळसापती प्रतापगहना आनंदमूर्ती भक्त काम कल्पद्रुम जगतपती भंडार उधळे निशिदिनी. पूर्वाध्यायी केले कथन, मारिले मल्लासुमाचे सैन्य, देवाचा हर्ष उचंबळून जात असे ते समयी. सनत कुमार सांगे ऋषींप्रती, श्रवण करा एकाग्र चित्ती, एके मार्तंड भैरवाची कीर्ती श्रवण करिता अघनाशे. मल्ल सभेत येऊन बसला, बोलविले सकळ सैनिकाला, म्हणे माझा रथ आणा रे वाहिला, युद्धास मी जाईन. रागे आरक्त झाले नयन, दात खाय करकरून, कोणास न बोले बैसला मौन, क्रोध अतिशय म्हणोनी. सेनापती खडग द्रष्ट विख्यात, मल्लास कर जोडून विनवीत, म्हणे जी हा काय सागर बहोत, म्हणोनी कोप आलासे, आपले सैन्य निमाले. म्हणून देव उत्साह करती सदनी, तरी माझा देव मारीन रणी. मग रुदन करती एकसरे, हे सैन्य ते काय मशक, माझा त्रास असे एक, तुम्ही कोप टाकोनी बसावे क्षण एक. झडकरी तांबूल दे मज देई, मी तुमचा प्रताप मूर्तिमंत, संग्रामी जय मज निश्चित, मी एकटा सहस्रांचा करील अंत, हे सर्व तुम्ही जाणतासा. आपण स्वस्थ चित्त करून युद्ध पाहावे अवलोकून, इंद्रजीवे मारेन हेची पैज माझी असे. सेनापतीचे उत्तर ऐकून मल्ल संतोषला मनी, म्हणे सेनापती तुझवरुनी प्राण ओवाळून टाकेन मी. माझा तू यशाचा ध्वज साचार, तुवा बहुत मारिले निर्जर, तुझे नाव ऐकता वज्रधर धाक वाहे निशिदिनी. ऐसा बहुत स्तव करुनी वस्त्रे अलंकारी गौरुनी, खडक चर्म आपुले देऊन तांबूल देऊन तोषवला. सेनापती मल्लासुरास वंदून आनंदे आपुले शिबिरास येऊन, स्वामींचे गौरवे जीवित वतरून मानिता झाला सेनापती. रथी बैसली सेनापती आपले सैन्य घेऊन सांगती, रणवाद्य वाजवित गाजती.
येता झाला रणभूमीस 5 लक्ष अश्वस्वार, 10 लक्ष रथी थोर, 40 लक्ष गजस्कंदी, वीर पदाती यांचे गणती नसे. ध्वज अनेक रंगी शोभती, तैसी चातपत्रे विरजती, वीर मस्तकी चामरे ढळती, जैसी नक्षत्रे आकाशी, सहस्र छत्रे निळवर्ण थोर, वरी रत्न कलश विविधाकार, चामरे ढळती अपार, सेनापतीच्या मस्तकी. वीर सिंहनाद करीत थोर, रणवाद्य वाजती अपार, जैसा उचंबळला सागर, प्रळयकाळीचे काळकूट. संग्राम करण्यास मत्त झाले, जीवित्व तृण मानू लागले, एकदाची आरोळी देती म्हणते वेळे, महाभयंकर जाणीजे. हेर सांगो आले इंद्रासी, म्हणती रणभूमीस आला सेनापती, आजचा संग्राम दुस्तर म्हणती, ऐकता इंद्र दचकला. शिवसभेस इंद्र येऊन, शिवास विनवी कर जोडून, म्हणे मल्लाचा सेनापती युद्धा लागून रणभूमीस उभा आहे. हा दैत्य परम पापराशी, शोधुनी मारी गाई ब्राह्मणांसी, कपट विद्येच्या महाराशी भयंकर युद्ध असे. यासी सम्रांगणी युद्ध करी, ऐसा देवा माझी नसे धनुर्धारी, याचे भय निशिदिनी अंतरी वाहताती निरंतरम. हे इंद्रांचे उत्तर शिवे ऐकून, हासोनी बोले शूळपाणी, म्हणे निर्भर असे वज्रपाणी. दैत्य मारील क्षणार्धे. सानिध्य उभा होता षडानन, त्याचकडे अवलोकून मदन दहन, म्हणे सेनापतीस रणे वधून. विजयी होऊन येईल का? मार्तंड भैरवाची आज्ञा वंदून, चरणी मस्तक ठेवून षडानन, म्हणे स्वामी चरण प्रतापे करून दैत्य वधून येईन. ऐसे बोलून षडानन आपले सैन्य सिद्ध करून मयुरावर कैले आरोहण, ऋषी आशीर्वाद देती. सकळ सैन्य मयुरावर बैसले, हाती शक्ती आयुध भाले, मुग्धी मयूर पिश्य चामरे ढळे, तेने शोभा दिसत असे. रणवाद्य वाजती अनेक, चतुरंग सैन्य मिळाले भयंकर, बहु गाजले रणभूमी सहित देव सेनापती की. दोन्ही सैन्यांची समदृष्टी होती पाहुणी धुर्जटी, भस्म मंत्रुनी एक मुष्टी दैत्य सेनावरी टाकले. भस्म प्रभावे करून दैत्य हृदय भय संचरून, युद्ध उत्साह गेला भंगून क्षणामाजी ते वेळे. दैत्य सेनापती प्रतापवंत, रणपंडित असे विख्यात, म्हणे सकळ कुमार बाळे बहुत. हे कायम असे युद्ध करती, सन्मुख पाहे दैत्य संपत्ती, आश्चर्य वाटे बहु चित्ती, आपले सैन्य पाहता क्षिती मना माझी वाटत असे. दैत्य सैन्य रणभूमीस उभे, जैसे मेघ आकाशी शोभे, छत्रे कृष्णवर्ण एकसरे नभे, माझी अतिशय शोभती. वरी रत्न कलश विराजमान, झळकती एकसरे करून, वीरांचे सिंह नाद गर्जन, मेघ ऐस गडगडती. दैत्य सेनापती हसून बोले, म्हणे तुम्ही लहान मुले, युद्धास आला उतावळे, विचार न करता मूर्ख हो.
मजशी युद्ध करावयासी आला, तुमचे मुखावरी जार नाही वाळला. आता मुखचंद्र कोमावला, बाण माझे कडे सोसती. मज सैन्यांचे काम नसे, एकटाच मी युद्ध करतसे. शत्रूंचे बाणे कायसे सहस्र स्थिती जाणीजे. तरी तू सेनेचा आश्रय सोडी धडकरी, एकटा समोर येई सत्वरी. तुझा बाप पाह भिकारी, तुम्हास युद्ध काय ठावे. अरे तुम्ही संपूर्ण लहान, शिवाची बाळे देदीप्यमान. तुम्हास युद्ध करावया लागून मज शंका वाटतसे. तू बाळ शिवाचा, तरी आश्रय सोडी सेनेचा. युद्धास आलासी साचा, आपल्या बळे युद्ध करी. ना तरी सोडी युद्ध संभ्रम, झडकरी मातेपाशी जाऊन. पोळी भक्षावया लागून मागून घेई सत्वर. भिक्षेचे अन्न असेल झोळीत, त्यात पोळीचे तुकडे असतील बहुत. तरी ती देईल तुझ निश्चित, शंका आली चित्त न समया. तुझे नाकी सेंबूड गळत, तो तू पुसी आता त्वरित. युद्ध करावयाचा हेत कैसा कळ तुझ कळेना. आता तुझ दिधले प्राण दान, युद्ध करावया अभिमान. झडकर भक्षी नवनीत दध्योदन, पलायन करी सत्वर. तुझा बाप भिकारी खरा, भांग भक्षून बोले सैरा. त्याचा बाळ तू मानसी खरा, हे मज आश्चर्य वाटसे. तो वृद्ध बहुकाळीचा पिसा, मुलास पाठवले युद्ध सायासा. हे लज्जा त्याची या मानसा वाटली नाही काही रे. तरी तू आता युद्ध टाकून शीघ्र करी पलायन. माझे बाण परम कठीण, तुझ कैसे सोसती. पाही मज बहुत लघुत्व असे, मुलासी युद्ध करणे कायसे. वीर हस्ती मजसे. निज मानसी वाटत, तुझी गात्रे परम कोमळ. माझे शर तीव्र प्रबळ, क्षणा माझी करेल खंडगळ. निश्चयसी जाणावी. आपले बापास सांगे समजून, इंद्रास पाठवी युद्धा लागून. ना तरी तूच जाऊन युद्ध करे नचबळे. खळद्रष्टाची दुरुक्ती ऐकून, हासुनी बोलले षडानन. म्हणे रे मूर्खा तुझे वाचून, मृत्यूने ग्रासले निश्चयसी. तुझे चित्ती अभिमान भारी, ढिसाळ अशी शरीरी. पाही पर्वतास संहारी, वज्र लघु सानिजे. मूर्खा अग्नी म्हणू नये लहान, त्रिभुवन भस्म करीन लक्षाक्षण. अगस्ती म्हणू नये सान, समुद्र प्राशी एका चमने. अरे रणमूर्खा करी विचार, अंधकार भरले अंबर. क्षणात नाशी दिनकर, निज तेजे करोनिया. अरे तू सेनापती, तुझ मरण काळी जाळी भ्रांती. तुझा प्राण हरी निश्चिती, संशय चित्ती न ठेविजे. मी शिवाचा बाळ खरा, परी तुझा अंतक समजे पामरा. शर तीव्र तृण भारा, मज गमे पापिष्ठा. आता होई सावधान, हाती घेई धनुष्यबाण. मशी युद्ध करी निर्वाण, शंका न धरी पापमती. हे ऐकोनी सेनापती कोपला म्हणे रे काही बोलसी बाळा. आता साही माझे तीव्र शर 16, अमोघ वीर्य जयांचे. षण्मुखे त्वरा करोनी, अति संदृष्ट विधीला सहस्रबाणी. दैत्यबाण येता क्षणी खडगे करोनी तोडिले.
दैत्य सेनापती रणशूर, 16 शरी विधिला कुमोर, षण्मुखे लाघवे थोर, बाण तोषिले शक्ती घाते. दैत्य सेनापती युद्धे कुशळ, स्वामींचे सैन्य त्रासिले प्रबळ, बाणे खेळिले वीर सकळ, हे स्वामीने अवलोकिले. बाणा मागे बाण भारी, विसावा खाऊन देई क्षणभरी, हे पाहुनी तारकारी काय करता जाहलासे. शिवसुते चाप घेऊनी, बाणी सहारास्त्र योजुनी, सैन्य दैत्य टाकले भंगून, क्षणा माझी जाणीपा. दैत्याचा सारथी मारला, ध्वज तोडून टाकिला, दैत्य सैन्य अंकात राहला, पळ सुटला सर्वांसी. सैन्य भंगले पाहुनी असिंद्रष्ट वीर, युद्धकळा जाणता चतुर, धैर्याचा मेरूची साचार, सहस्रास्त्र निवारले. दैत्य सैन्य फिरले समग्र, देवसैन्य बाणी केले जर्जर, देवसैन्यास न धरवे धीर, पळू लागले सर्वही. बाणांचा पर्जन्य स्वामीवरी, दैत्य करे अवसरी, हे पाहून तारकारी मयूर नभी उडविला. संधान व्यर्थ गेले होऊन, दैत्य बहुत झाला खिन्न, मयूर आकाशी उडता पाहून, कंठ विधिला मयुराचा. बाणघाते करून पाही, मयूर उलथून पडला मही, स्वामी मूर्छना सावरोनी पाही, दैत्य कुंजर विंधिला. कुंजर झाला गतप्राण, दैत्य दुजे रथी बैसले जाऊन, हाती धनुष्यबाण घेऊन, संधान करी निजबाळे. स्वामींचे धनुष्य छेंदिले, ध्वजवंश तोडी न वेळे, मयूर मूर्छागत धनुष्य छेंदिले, स्वामी पादचारी झालासे. स्वामी तुझ्या मयुरावर बैसला, दैत्य बहुबाणे करून त्रासला, दैत्य सेनापती घाबरला, न सुचे काही तयांसी. दैत्य मनी करी विचार, म्हणे रे तू पशुपतींचे किशोर, रणयोद्धा परमशूर, युद्धकळा जाणता असे. पूर्वी देवांचे युद्ध करून, बहुवेळा इंद्र अनिल धरून, हा समस्त दिसतो कठीण, यास उपाय काय चीजे. मग निर्वाणीचा बाण काढून, धनुष्यास लावला त्वरे करून, स्वामी विंधिला न लागता क्षण, निज प्रतापे करोनिया. रत्न मुकुट मस्तकी शोभती, बाणे करून पडती क्षिती, कर्णीची कुंडले रत्नज्योती, तोडूनी पाडती भुतळा. तीन बाण हृदय संचरले, तेने प्राण व्याकुळसे आले, मयूर धरणीस पडले, मूर्छा आली स्वामींसी. हे पाहुनी देवसैन्य पळो पाहे न लागता क्षण, सैन्य हाहाकार होऊन गेला असे द्विजोत्तमा. स्वामी देहस्मृती विसरला, येणे करून हे दैत्यमनी संतोषिला, म्हणे रे हा मूल व्यर्थ मेला, निवारिले बहु आम्ही. याचे वय लहान थोर, परिप्रताप असे पर्वताकार, बहुत रणपंडित साचार, मज संतोष न वाटे. एक मुहूर्त लोटल्यावरी, स्वामी सावध होऊनी धैर्य धरी, तव सैन्य गेले दिगंतरी, दैत्य भये करोनिया. स्वामी विचार करी मनी, म्हणे हा दैत्य पापखानी, याने त्रासले बहुबानी, याचा वध कैसा घडे. शिवपद स्मरुनी चित्ती, निर्वाणीची कहाडली शक्ती, जिचे पडे तेज त्रिजगती, शशी प्रभेसी शोभली. की कल्पांतीची ज्वाला प्रकटली, तैसी शक्ती दिसे ते वेळी, शतघंटा विलंबिली आगळी, करी घेई कुमार. अस्त्रे शक्ती अभिमंत्रिली, निज बळे दैत्यावर टाकली, हृदय आठवणी चंद्रमौळी, सत्वर दैत्यवध करी का. हातीची शक्ती गेली सुटून, दैत्य हृदय आवळली जाऊन, दैत्य हृदय गेले विदारून, प्राण गेला क्षण मात्रे. दैत्य उलथोनी धरणीस पडला, असुर सैन्य हा हा झाला. सैन्य पळू लागले ते वेळी, देव भये करोनिया. स्वामीने आपले पाहिले सैन्य, तव समग्र निमाले युद्ध करोन, मग अमृत संजीवनी मंत्र जमून सैन्य समग्र उठवले. स्वामी जयवंत झाला, सर्व जय जयकार केला, मयुरावरी जाऊन बसला, तव दैत्य सैन्य पळता पाहे. म्हणे दैत्य सैन्य पळत, तुम्ही जाऊनी मारावे त्वरित, जे तृण धरती मुखात त्यासी सोडून देईचे. स्वामींचे सैन्य धावले समस्त, दैत्य सैन्य पुढे पळत, सर्व झाले वीर्यहत, न सुचे काही दैत्याला. कोणी मुसळघाते करीती चूर्ण, दैत्यांची मस्तके गेली फुटून, रक्त वामिती भडभडून, नेत्र भ्रमिष्ट झालेसे. कोणी परिघ युद्ध करोन, वीर झाले गतप्राण, कोणी भ्रमिष्ट होऊन धरणी माझी लोळती. सर्व सैन्यांचा भंग झाला, तृषेने व्यापिले सर्वांना, उदक न मिळे कोणाला, म्हणून स्वादी दोक प्राशिती. दैन्य सैन्य पळाले समस्त, सर्व सैन्य झाले जयवंत, जयवाद्य वाजती बहुत, आनंद चितीन समय. ऐसा स्वामी सैन्यासहित मिरवत आला शिवसभेस. नमस्कारोनी उमाकांत सर्व वर्तमान निवेदिले. स्वामी म्हणे शिवासी, सेनापती निमाला सैन्यसी, तुमचे चरण प्रतापे यशासी, प्राप्त झालो स्वामींसी. देवसैन्य आनंद थोर, गंधर्व गाती सुस्वर, देव करती जय जयकार, पुष्पवृष्टी होतसे. देवसैन्य पळाले, ते स्वयं सैन्यात प्रवेशले. मल्लास वर्तमान कळले, उलथोनी पडला धरणीसी, हा सेनापती मज टाकोन, सूर्यमंडळ गेला भंगोन, म्हणून वक्षस्थळ घेतले बडोन, शोक करी आक्रोशे. मल्ल शोकार्णवी बुडाला, म्हणे रे माझा काळ फिरला, रुदन करीत बैसला सभे माझी दैत्यपती. दैत्य समजावती बहुत, प्रधान रागे भरोनी बोलत, म्हणे जी तुझ ऐसा वीर्य हत, दैत्य कुळी न देखो, स्त्रियान ऐसा रडत बससी, उगाच वक्षस्थळ बडवसी, निक्षांकरणी शोक करीसी, सावध होई स्वामिया. मनी आला धावणी जवळी, विनवतेसे करत कमळी, म्हणे जो काय मांडिले यावेळी, समय पाही दैतेंद्रा, आता शोक दे टाकोनी, नूतन सेनापती करी त्वरे करोनी, आज युद्धास मी जाईन, मनोरथ पूर्वीन स्वामिया.
ऐकोनी मनींचे उत्तर सावध बैसला मल्लासूर. सकळ दैत्य जोडून कर अग्रभागी तिष्ठती श्रीमद बाजी चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिधान श्री गंगाधर. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त निसिम मार्तंड उपासक जे श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. अशा प्रकारे 12व्या अध्यायामध्ये भक्तांच्या जीवनात चमत्कारिक परिवर्तन घडते. मार्तंड प्रभू त्यांच्या सर्व वेदना शांत करतात, त्यांच्या मार्गातील अडथळे दूर करतात आणि त्याला नवजीवनाची शक्ती देतात. भक्ताला जाणवतं, देव उशीर करतात पण कधीच अंधकारामध्ये सोडत नाही. अध्याय 12 मध्ये विजय, शांती, शक्ती आणि देवकृपेचा सुंदर पूर्णत्वाने समाप्त होते. या अध्यायाचा अंतिम संदेश हाच आहे की श्रद्धा ठेवा, मार्तंड देव तुमच्या प्रत्येक पावलावरती प्रकाश बनून उभे आहेत. जय मार्तंड.